नमस्कार मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आज, तर त्यानिमित्ताने श्रीकृष्णाचा पाळणा आपल्यासोबत शेअर करते. बाळा जो जो रे कुळभूषणा, श्रीनंद नंदना, निद्रा करी बाळा मनमोहना, परमानंदा कृष्णा, बाळा जो जो रे. जन्मुनी मथुरेत यदुकुळ आलासी वनमाळी, पाळणा लांबविला गोकुळी, धन्य केले गवळी, बाळा जो जो रे. बंदी शाळेत अवतरुनी, द्वारे मोकलुनी, जनक शृंखला तोडुनी, यमुना दुभंगोनी, बाळा जो जो रे. मार्गी नेताना श्रीकृष्ण मेघ निवारणा, शेष धावला तत्क्षणी, उंचावूनी फणा, बाळा जो जो रे. रत्न जडित पालख झळके अमोलिक, वरते पहुडले कुलतिलक, वैकुंठ नायक, बाळा जो जो रे. हलवी यशोदा सुंदरी, धरून हाती ज्ञान दोरी, पुष्पे वर्षिली सुरवरी, गरजती जय जयकारी, बाळा जो जो रे. विश्वव्यापक यदुराया, निद्रा करी बा सखया, बाळा जो जो रे. तुझवर कुरवंडी करुनिया, सांडीन मी निज काया, बाळा जो जो रे. गर्ग येऊनी सत्वर, सांगे जन्मांतर, कृष्ण परब्रह्म साचार, आठवा अवतार, बाळा जो जो रे. विश्वव्यापी हा बालक, दुष्ट दैत्यांतक, प्रेमळ भक्तांचा पालक, श्रीलक्ष्मी नायक, बाळा जो जो रे. विष पाजाया पूतना, घेता येईल प्राणा, शकटासुराशी उताणा, पाडिले लाथा जाणा, बाळा जो जो रे. उखळा बांधता मातेने रांगता श्रीकृष्ण यमलार्जुनाचे उद्धरण दावानळ प्राशण बाळा जो जो रे. गोधन राखता आवळीला कालिया मर्दिला दावानळ वन्ही प्राशीला दैत्य विध्वंस केला बाळा जो जो रे. इंद्र कोपता धावून उपटी गोवर्धन गाई गोपाळा रक्षून केले वनभोजन बाळा जो जो रे. कालिंदी तीरी जगदीश वज्र वज्रवनितांशी राम वा खेळून मारिले कंसास चाणूरास बाळा बाळा जो जो रे. ऐशी चरित्रे अपार पाऊनी भूमीवर पांडव रक्षिले सत्वर ब्रह्मानंदी स्थिर बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. बाळा जो.
Please like, share, subscribe Niralimay channel. Thank you.